मांड्यांवर खूप जास्त फॅट जमा झालंय का? व्यायाम करायला किंवा डाएट प्लॅन करायला सुद्धा तुमच्याकडे वेळ नाहीये का? मग मी या व्हिडिओमधून तुम्हाला काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे मांड्यांवर जमा झालेलं फॅट झटपट कमी होणार आहे. कोणत्या आहेत या टिप्स, चला पाहूयात. सर्वात नंबर 1 आहे 8 ते 10 ग्लास पाणी प्या. हो, आता तुम्ही म्हणाल पाणी पिऊन वजन कसं काय कमी होऊ शकतं, तर ऑनली माय हेल्थ या वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार हिप फॅट किंवा वजन कमी करण्यासाठी तुम्हाला नियमित 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवं. अधिकाधिक पाणी प्यायल्यामुळे काय होतं तर शरीरामधली जी विषारी द्रव्य आहेत ती बाहेर पडतात. त्वचेवर आणि मेंदूच्या कार्यावर आणि एकूण शरीराच्या वजनावरही त्याचा परिणाम होतो. पाणी प्यायल्यामुळे ही फॅट कमी व्हायला खूप मदत होते. तुम्ही कोमट पाणी सुद्धा पिऊ शकता. नंबर 2 आहे लिंबू पाणी. हो, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की पाण्यामुळे वजन कमी होऊ शकतं, तसंच लिंबू पाण्यामुळे सुद्धा वजन कमी होऊ शकतं. यासाठी तुम्हाला कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळायचा आहे आणि हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचे. लिंबामध्ये vitamin C, vitamin B6, vitamin A, vitamin E यासारखे पोषक घटक असतात ज्यामुळे आरोग्याला फायदा होतो. हे पाणी प्यायल्यामुळे रक्ताची pH पातळी सुद्धा सुधारते आणि आपली स्किन जी आहे ना ती अजून तेजस्वी दिसू लागते आणि त्यामुळेच वजन सुद्धा घटायला मदत होते. नंबर 3 आहे आहारात बदल करा, म्हणजेच तुमच्या डाएटमध्ये बदल करा. वजन घटवण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा, पण सोबतच आपण काय खातो, किती प्रमाणात खातो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जर आपण भरपूर प्रमाणात जंक फूड खात असेल तर वजन कमी होण्याऐवजी ते वाढत जाईल. त्यामुळे हेल्दी पर्याय निवडा. सलाद, हंगामी फळं, भाज्या, स्प्राउट्स इत्यादी पदार्थ तुम्ही खाऊ शकता. यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. नंबर 4 आहे ग्रीन टी. ग्रीन टी वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते, ज्यामुळे दिवसभर काम करण्याची ऊर्जा सुद्धा मिळते. शिवाय weight loss साठी सुद्धा हे मदत करतं. आपण दूध साखरेच्या चहाऐवजी ग्रीन टी पिऊ शकता, हा एक उत्तम पर्याय आहे. So that's all. वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय खायला हवं हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला ही माहिती युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.